त्यांनी सांगितलं ते खरं असेल कारण शेवटी एखाद्या खासदारांनी सांगितलं थो बोलणार आहे त्यांनी वारंवार मला जे कॉल केले ते मी घेतले नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे ते दादांत खोट आहे राहायला महत्वाचा प्रश्न त्यांचे आमचं कम्युनिकेशन असतं कार्यकर्ते कशाला नाराजी व्यक्त केली असती ग्रामीण भागामध्ये खाली ग्रामीण पातळीवर काम करत असताना कार्यकर्त्याला त्या आमदाराचा किंवा त्या खासदाराचा सपोर्ट लागत असतो ते काम विकास काम करत असताना ग्रामपंचायतीचे अनेक सरपंच आमचे तिथे एक रुपयाचं काम यांच्याकडून झालेलं नाही आणि जे नाराजी काल व्यक्त होती ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून ती पण नाराजी मी त्यांना त्या सांगितलेली आहे आणि राहिला मुख्यमंत्री मोदयांचा विषय शिवसेनेच्या कार्यक्रम मध्ये काय इतर पक्षाचा संबंध नव्हता आणि राहिला विषय खडसे आणि माझा वाद आहे खडसे साहेबांचे माझे जे आजपासून तीस वर्षा गेल्या तीस वर्षापासून गे आम्ही ती तात्विक विचार भांडत आलेलो आहे त्याच्यामध्ये यांनी मधल्या काळामध्ये केडी पीक विम्या संदर्भामध्ये डायरेक्ट डायरेक्ट माझं नाव घेऊन चर्चा केलेली आहे की चंद्रकांत पाटलांमुळे केडी पीक विम्या संदर्भामध्ये अडचणी आल्या असा कोणताच विषय नसताना अशा पद्धतीने माझी बदनामी करण्याचा प्रयत्न महायुतीतल्या एका खासदाराकडून होतो आहे हे योग्य आहे का मग मी कधी यांचं नाव घेतलं आजपर्यंत कधी यांचं नाव घेतलेलं नाही किंवा मी यांच्या बोललेलं बोललेलो नाही राष्ट्रवादी आणि माझा जो वाद आहे म्हणजे खडसे साहेबांचा माझा जो वाद आहे तो वाद चालत आलेला वाद आहे आणि ठीक आहे या सोल्युशन निघण्याच्या संदर्भातला विषय नाही आहे आणि त्यांना योग्य वेळी जे उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर मी ऐकून घ्यायला आणि त्याला परत ती उत्तर द्यायला चंद्रकांत पाटील तेवढा सक्षम आहे चंद्रकांत पाटील कोणत्या धमक्या घ कधी घाबरलेला नाही आणि कधी घाबरणार नाही त्यांच्याकडे ज्या पद्धतीत उत्तर देईल त्याच पद्धतीत थोडीस थोडी उत्तर चंद्रकांत पाटलाकडून त्यांना निश्चितच मिळेल तेवढा शंका नाही आणि राहिला विषय सगळ्यात महत्वाचा युवती धर्माचा जे युवती धर्म पाडत असताना अनेकांना माहिती आहे अनेकांच्या माध्यमातून हा विषय समोर आलेला आहे की तुम्ही किती निष्ठेने त्या पक्षाचं काम करताय सांगण्याची नव्याने गरज नाही इथे आताच बाजार समितीची इलेक्शन होऊन उन्चो गेलेली आहे बाजार समितीच्या इलेक्शन मध्ये त्यांचा प्रोटोकॉल मध्ये सगळे फोटो होते सगळ्या गोष्टी आता इथे बोलण्याचा वेळ नाही योग्य वेळी उत्तर देऊ आणि त्यांचं उत्तराची मी वाटच पाहिजे त्यांचं उत्तर कधी येतं याची मी वाट पाहिजे कारण ते त्यांचाही तयार आहे भाता आमचाही तयार आहे शस्त्र आमच्याकडे पण अनेक आहे आणि विनाकारण अशा पद्धतीत जर कोणी चर्चा करून धमकावत असेल तर ते त्याला योग्य उत्तर द्यायची जबाबदारी चंद्रकांत पाटलाची आहे राजकारण मी माझ्या पद्धतीच करेन माध्यमातून इथे काम करणार आहे पण कार्यकर्त्याची नाराजी होती जर समोरची लढाई लुटू लढाई असं आपल्याला वाटत असेल तर त्याच्यामध्ये आपण कुठेतरी हे लक्ष घातलं गेलं पाहिजे कारण उद्याच्या दिवशी इथे आम्ही आमचा विरोध एखाद्या व्यक्तीला नाही आहे एखाद्या वृत्तीला विरोध आहे आणि त्या वृत्तीच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभा मतदारसंघ रावेरमध्ये बऱ्यापैकी लोक त्या वृत्तीच्या विरोधात काम करत आहेत कालपर्यंत आमचं रक्षा खडसे त्यांना कधी विरोध नव्हता ज्या पद्धतीत त्यांनी विरोध करायला सुरुवात केली आहे तर तो विरोधाला विरोधाने उत्तर दिला जाईल समजायला तयार आहे महिला भगिनी आहे त्याच्यावर त्यांना समजून घ्यायला आमची काही अडचण नाही पण त्यांनी केळी पिका संदर्भामध्ये माझं नाव डायरेक्ट घेऊन सांगितलं आहे की मी त्या विम्यामध्ये स्टिंग ऑपरेशन केलं म्हणून म्हणजे वीस एकवीस चा विषय तेवीस चोवीस पर्यंत ते घेऊन आले म्हणजे हा वैयक्तिक वाद नाही का मग खडसे साहेबांनी पत्र दिलं या ला तेवीसला संदर्भात चौकशी करावी त्या त्या संदर्भात ते खडसे साहेबांचे पॉझिटिव्ह बोलताय राष्ट्रवादीच्या नेत्याच्या संदर्भात पॉझिटिव्ह बोलताय आणि महायुतीच्या आमदाराच्या विरोधात बोलताय आम्ही महायुतीत आलो म्हणून तुम्ही आज सत्तेत आलात तर ह्या बी गोष्टीच लक्षात असलं पाहिजे आणि काही कारण नसताना मला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल ते नाही चालला तुम्ही जर तुमची फक्त बाजू मांडणार असाल की मला विरोध मी कधीच कोणाला विरोध करायला मी बसलेला नाही मी धोरणात्मक पद्धती काम करतो आणि विकासाच्या बाजून चर्चा करतो वैयक्तिक वादात जात नाही खडसेंनी माझे त्या कोणत्या आक्रोश मोर्चामध्ये माझ्या वडिलांपर्यंत केले तरी मी कधी बोललो नाही कुटुंबापर्यंत गेले तरी कधी बोललो नाही मी तत्वसत्व ठेवून काम करण्याचा प्रयत्न करणारा एक साधारण कार्यकर्ता आहे पण एखाद्या मध्ये जर मला कोणी ओढण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितच त्याला त्यामध्ये उत्तर दिलं जाईल आणि होणाऱ्या प्रत्येक परिणामाला जबाबदार राहण्याची तयारी माझी आहे